मैत्रिणींनो, घरातल्याच काही छोट्या छोट्या गोष्टींमुळे उगीचच आपलं काम अडतं, आपलं नुकसान होतं. तर यावर उपाय म्हणून मी आज काही हॅक्स तुमच्याबरोबर या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. वॉशिंग मशीन फ्रंट लोड असो की टॉप लोड, सायकल पूर्ण झाल्यानंतर जेव्हा आपण कपडे काढतो त्यावेळेस हे सगळे कपडे असे एकमेकांच्यात गुंतलेले असतात. मग असे हे कपडे चुरगळतात, काहींचे हुक्स एकमेकात अडकतात आणि मग ते खराब होतात. तर यावरच उपाय म्हणून आपल्याला वापरता येईल अशी ही नेटची लॉन्ड्री क्लोथ्स बॅग. या बॅग सेट ऑफ 3 मध्ये मिळतात, एक जम्बो साईज, मीडियम साईज आणि स्मॉल साईज. याला ही अशी झिप असते आणि अशी मोठी बॅग. रोजची जी मोठी कपडे असतात, जसं की साडी असेल, गाऊन असेल, मोठ्या पॅन्ट्स असतील, शर्ट्स असतील, हे सगळे कपडे मोठ्या बॅगमध्ये भरायचे आणि लहान कपडे लहान बॅग्समध्ये. असं कपड्यांच्या साईजनुसार बॅग निवडायची आणि त्यामध्ये कपडे भरायचे. बॅगची कपॅसिटी भरपूर आहे, त्यामुळे डेलीचे सगळे कपडे आपण या बॅगमध्ये ठेवू शकतो. आता अशा या बॅग्स डायरेक्टली जातील वॉशिंग मशीनमध्ये. सेट ऑफ 4, सेट ऑफ 5 मध्ये सुद्धा या बॅग्स मिळतात. तुमचे कपडे जर जास्त असतील तर त्या बॅग सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता मशीनमधले हे कपडे कसेही फिरले, वर खाली, उभे आडवे, तरी देखील हे कपडे एकमेकांत अजिबात गुंतणार नाहीत. आणि तुम्हाला जर वाटत असेल की आपले कपडे या बॅगमुळे स्वच्छ निघतील का, तर डोंट वरी, कपडे व्यवस्थित स्वच्छ निघतात. फक्त डायरेक्ट मशीनमध्ये कपडे टाकण्याऐवजी आपण ते या बॅग्समध्ये भरतो आहोत, एवढाच फरक. आता पहा, हे कपडे अगदी वेगवेगळे आपल्याला मिळतात, कुठेही कपडे एकमेकात अडकलेले नाहीयेत. तर पहा, या बॅगमुळे आपले कपडे अजिबात डॅमेज होणार नाहीत, म्हणजे एकमेकात अडकल्यामुळे जे पहिलं नुकसान व्हायचं ते अजिबात होणार नाही. आणि आपले कपडे देखील अगदी स्वच्छ. बॅगची क्वालिटी देखील चांगली आहे, त्यामुळे आपण लॉंग टर्म साठी वापरू शकतो. अमेझॉनवर या बॅग फक्त 250 रुपयामध्ये मिळतात. तुम्ही आंघोळीचा साबण कशामध्ये ठेवता? सोप केस जर अशी ओपन असेल तर पहा, हा साबण पाण्यामध्ये भिजून भिजून असा मऊ होतो आणि त्याचा शेपही बिघडतो आणि तो लवकर संपतो देखील. पण अशी smart wall mounted soap case जर आपल्याकडे असेल तर हा प्रॉब्लेम अजिबात येणार नाही. यामध्ये एक नाही तर 2 सोप आपण ठेवू शकतो. सेल्फ अडेझिव्ह स्टिकर्स आहेत, त्यामुळे ड्रिल करायची देखील गरज नाही. आपल्याला हव्या त्या जागेवरती बाथरूममध्ये आपण ही सोप केस अगदी इझिली स्टिक करू शकतो. बरं, आता ही सोप केस स्मार्ट का आहे तेही कळेलच. तर पहा, याला 2 soap box आहेत पहा, आणि हे अशा पद्धतीने ओपन होतात. सोपच्या आयडियल साईज प्रमाणे हे बनवलेलं आहे आणि खाली याला पहा अशी एक कॅप आहे. जर साबणावर पाणी पडलंच तर ते या कॅपमध्ये ओघळून येईल. आता तुम्हाला मी डेमोज दाखवते. तर पहा, मी 2 सोप घेतलेले आहेत आणि ते या बॉक्समध्ये या अशा पद्धतीने ठेवले.
सोपचा आकार जरी वेगळा असला तरीही काही प्रॉब्लेम येणार नाहीत. पुरेसे मोठे हे soap box आहेत. आता यावर पाणी ओतून दाखवते. आंघोळ करताना शॉवरचं पाणी जरी यावरती पडलंच तरी देखील साबण अजिबात ओला होणार नाही. पहा, मी पूर्ण ड्राय सोप आतमध्ये ठेवले होते, ते जसेच्या तसे ड्राय आहेत, त्यामुळे साबण विरघळण्याची शक्यताच नाही. आणि आपण जरीही वापरल्यानंतर असाच ओला साबण ठेवलाच, आता पहा मी थोडासा ओला देखील करते हा साबण, असा थोडाफार साबण जरी ओला असेल तरी देखील याच्या खाली या केसमध्ये पुन्हा हे सगळं एक्स्ट्रा वॉटर कलेक्ट होईल, त्यामुळे पुन्हा आपला साबण कोरडाच राहील. आहे की नाही मस्त? मला तरी ही सोप केस फारच आवडली. आणखी एक प्लस पॉइंट म्हणजे यावरती जी स्पेस आहे त्यावर आपण काही डेकॉर आयटम अशा पद्धतीने फेस वॉश किंवा शॅम्पू बॉटल ती देखील ऑर्गनाइज करू शकतो. दिसायला देखील अगदी उत्तम दिसतं. आणि मी शोधलेला आणखी एक उपयोग म्हणजे आंघोळ करताना आपल्याला जर ज्वेलरी जरी काढून ठेवायची असेल तरी देखील एखादी सोपकेस रिकामी ठेवा आणि त्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने ज्वेलरी देखील ठेवू शकता, अजिबात ओली होणार नाही. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. असा क्षारांमुळे पांढरा पडलेला kitchen ओटा स्वच्छ कसा करायचा हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेलच. पण हा kitchen ओटा असा पांढरा होऊच नये यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये एक हॅक मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पहा, आपल्याकडे अगदी पूर्वीपासून चालत आलेली अशी एखादी dish drying rack असते ज्यामधून सगळं पाणी हे असं kitchen ओट्यावरती पडतं. म्हणजे भांडं पालथं घातलं की त्यातलं सगळं पाणी हे kitchen ओट्यावरती निथळतं. या रॅकमधली भांडी सुकेपर्यंत खालचं पाणीही सुकतं, पाणी उडून जातं आणि खाली राहतात ते क्षार. तर हे असं पाणी रॅक खाली साठूच नये यासाठी आपला पुढचा हॅक आहे. अशी एखादी dish drying rack वापरायची ज्याला खाली असा ट्रे असेल. आता माझ्याकडे ही रॅक प्लास्टिकची आहे, तुम्हाला हवी असेल तर स्टीलची देखील मिळेल. तर या रॅकला पहा असे स्पून ठेवण्यासाठी देखील होल्डर आहे आणि खाली छानपैकी ट्रे आहे ज्यामध्ये व्यवस्थित भांड्यातलं पाणी ओघळून येतं आणि याला असलेल्या या गॅपमधून हे पाणी सिंकमध्ये जातं. कसं काय, तर चला तेही दाखवते. तर आता भांडी व्यवस्थित स्वच्छ धुवून मी या रॅकमध्ये पालथी घातलेली आहेत. आता या भांड्यांमधलं जे पाणी आहे ते सगळं खाली या ट्रेमध्ये येत आहे आणि ट्रेमधून डायरेक्ट ते जात आहे सिंकमध्ये. यामुळे काय झालं, आता मघाशी रॅकच्या खाली kitchen ओट्यावर जे पाणी साठलं होतं ते आता अजिबात साठलेलं नाहीये. मग सांगा बरं, kitchen ओटा पांढरा पडेल का? तर अजिबात नाही. तर ही रॅक तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही प्लास्टिक किंवा स्टीलमध्ये खरेदी करू शकता. दोन्हीच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील.
आपल्या घरामध्ये असणारे सॉकेट्स इथे सोफ्याच्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल सेट ऑफ 4 मध्ये आहेत. पण याचा प्रॉब्लेम काय होतो सांगू का? हे खालचे जे दोन सॉकेट्स आहेत ते सोफ्याच्या पाठीमागे झाकले गेलेत, त्यामुळे ते अजिबात वापरता येत नाहीत. तर आता हे देखील सॉकेट्स वापरता यावेत यासाठी असा एखादा रोटेटिंग प्लग नेहमी उपयोगात येईल. तर पहा, हा अशा पद्धतीने रोटेट होतो आणि याच्या तिन्ही साइड्सने आपल्याला प्लग इन करता येईल. तर पहा, या अशा रोटेटिंग सॉकेटमुळे आपला प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह होईल तेही बघूयात. तर आता हे सॉकेट माझ्या आधीच्या सॉकेट्समध्ये पहा या खालच्या साईडला असं लावणार आहे. रोटेट झाल्यामुळे काय होईल, हे जे काही वरचा ह्याचा फ्लॅप आहे तो असा फोल्ड होईल, ज्यामुळे वॉल आणि सोफा यामध्ये जास्त डिस्टन्स राहणार नाही. आणि आता आपण तिन्ही साईड्सने प्लग इन करू शकतो. त्यामुळे पहा, आता मी इथे एक चार्जर पिन लावणार आहे आणि आता पहा या चार्जरने मी माझा मोबाईल देखील चार्ज करते. हे पहा, झाला. म्हणजेच काय, तर असे हिडन म्हणजे सोफ्यामागे लपलेले किंवा बेड पाठीमागे किंवा एखादा वॉर्डरोब पाठीमागे लपलेले जे सॉकेट्स असतात ते व्यवस्थित यूज करता यावेत म्हणून आपल्याला या अशा एक्स्ट्रा रोटेटेबल सॉकेट्सचा उपयोग होतो. आपल्याकडे घरामध्ये ज्यावेळेस काही फंक्शन्स असतात त्यावेळेस आपल्याला एक्स्ट्रा लाईटची गरज असते. बऱ्याचदा बल्ब असूनही होल्डर आपल्याकडे तेवढे अवेलेबल नसतात, तर त्याचसाठी हा पुढचा हॅक. तर हा असा एक होल्डर आहे ज्याला आपण डायरेक्टली बल्ब लावू शकतो. डायरेक्ट सॉकेटमध्ये हा होल्डर टाकायचा आणि त्याला बल्ब लावायचा. पहा, झाला, लाईट लागली. अशा पद्धतीने एक्स्ट्रा होल्डर नसतानाही आपण एक्स्ट्रा लाईट घरामध्ये मॅनेज करू शकतो. तर मैत्रिणींनो, असे हे आजचे हॅक्स तुम्हाला जर उपयोगी वाटले असतील तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.